तुमच्यासाठी खास नवीन लॉन्च झालेला पॅटर्न आणला बनारसी स्पेशल बनारसी हा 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 काय साड्या पाच हजार पाचशे रुपये फक्त पाच हजार पाचशे काय सुत आहे कलर कसा आहे कॉम्बिनेशन कसं करायचं बनारस साडी आहे पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे हो पूर्ण डायरेक्ट नेस्त्या भागापर्यंत हिला हे दिलेला आहे बुट्टा हे पण सिल्वर सिल्वरी मध्ये वादार बाजार हे बघा सुंदर अशी एक पान म्हणजे बुट्टी कुहिरी हे बघा हे पान आहे आपण पिंपळाचं पान नसतं का त्याच्यामध्ये कुहेरीची कुईरीची बुट्टी झाडे हा ना झाड किती मोठं आहे बघा ना पूर्ण भरलेली त्याच्यानंतर बॉर्डर सुद्धा अतिशय सुंदर आहे ना हे बघा फक्त पाच हजार पाचशे रुपये फाय थाउजंड फाय हंड्रेड रुपीज आहे आणि ब्लाउज पीस सुद्धा रनिंग ब्लाऊज पीस सुद्धा रनिंग मध्ये सुंदर पीस रनिंग मध्ये येणार कारण की पूर्ण सॉडी ऑल ओव्हर भरलेली बुट्टी दोन मिनिटाच आणि त्याला पट्टी सुद्धा अतिशय सुंदर अशी पट्टी आहे बघा ब्लाउज पीस अशी सुंदर पट्टी आहे सर्व ग्रीन अतिशय सुंदर असा डार्क ग्रीन आहे आणि एकदम सुंदर असं ओटून दिसतोय